क्या बोला तू? एमिवे का सीन चेंज कर दूंगा। मैं वापस आ गया, तू फिर से डरेगा, तेरा फ्लॉप हुआ क्या करेगा? मैं पहले से।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, असं आपण ट्रेंडिंग ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि तुम्हाला पण असा स्टेटस क्रिएट करायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला स्टेटस कसा बनवायचा आहे. आणि आजचा जो स्टेटस आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथनं ते डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही तुम्हाला मी लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तिथनं डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. आणि तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असेल किंवा माझ्याशी पण पर्सनली काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच फॉलो करा आणि मेसेज करा. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट, अजून तुम्ही आपल्या चॅनल व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग मी आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही भावांनो, तो नक्की सबस्क्राईब करा. खाली रेड कलरचा सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल त्यावरती फक्त क्लिक करून ऑलवरती सिलेक्ट करा. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. 9.16 ही फुल स्क्रीन साईज सिलेक्ट करायची. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात आधी तुम्हाला करायचं काय, इथं सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिटिंगवरती यायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप आहे ही तुम्हाला बघू शकता 0.5 वरती ठेवायची आणि खाली जी ड्युरेशन ही पण तुम्हाला 0.5 वरती ठेवायची, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं खाली फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं कोपऱ्यामध्ये ओके करून टाकायचे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा सगळ्यात पहिले. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं व्हिडिओच्या एक नंबरला यायचं, परत लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर बघू शकता याला असं प्रकारे आपल्याला झूम करायचं आहे. बघू शकता आपल्याला ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हा व्हिडिओ अशा प्रकारे आपल्याला झूम करायचा आहे. बघू शकता जसं मी करीत आहे पूर्णपणे आपल्याला याला झूम करायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं पूर्ण स्क्रीनवरती आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती ॲड केल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगचा ऑप्शन दिसत असेल, यावरती येऊन तुम्हाला याला मल्टिप्लायवरती अप्लाय करून टाकायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर करायचं काय, आपल्याला याचा जो समोरील पार्ट आहे तो कट करायचा आहे. तर सिम्पली आपण या व्हिडिओवरती क्लिक करूया खाल्ल्या आणि त्या कैचीच्या ऑप्शनवरती जाऊन सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट आपण कट करून घेऊया. याचा समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर करायचं काय, परत आपल्याला इथं मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे काही इमेजेस तुम्हाला ॲड करायचे असतील तुमचे किंवा तुमच्या फ्रेंडचे किंवा कोणाचे पण तुम्हाला ॲड करायचे असेल ते इमेजेस आता आपल्याला सगळ्यात पहिले इथनं ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली मी काही इमेजेस आता ॲड करून घेतोय, ठीक आहे. तर बघू शकता मी काही इमेजेस ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा काही जो ऑडिओ असेल तो ऑडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तिथनं डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम होतो तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता, त्यावरती पण मी सगळं मटेरियल अपलोड करत असतो. तर बघू शकता अशा प्रकारे अजून आपल्याला इथपर्यंत आपलं जे सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो आहे तिथपर्यंतच ठेवूया आणि समोरील पार्ट कट करून टाकूया सॉन्गचा, ठीक आहे, फोटोपर्यंतच ठेवूया. त्यानंतर करायचं काय, बघू शकता अशा प्रकारे इथं आपल्याला एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं बघू शकता क्लिक या ऑप्शनवरती जायचं आहे. इथं क्वालिटी जे हा इफेक्ट तुमच्याकडे नसेल तर बिटली ॲप्लिकेशनमधून तुम्हाला हा इफेक्ट काइनमास्टरमध्ये ॲड करून घ्यावा लागेल. त्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती एक नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे, दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि दोन नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या याच्यावरती आपल्याला क्वालिटी जे हा इफेक्ट स्टेप बाय स्टेपनुसार आपल्याला ॲड करायचा आहे. 3-4 नंबरच्या फोटोवरती 4 नंबरचा. तर बघू शकता अशा प्रकारे आपण सगळ्या फोटोवरती ॲड करून घेऊया. टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ अगदी एकदम प्रोफेशनलपणे आणि एकदम कडक एडिटिंग दिसली पाहिजे, ठीक आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा काही एडिटिंगबद्दल प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्याला सिम्पली मेसेज करू शकता, कमेंट करू शकता, त्यावरती तुम्हाला मी लगेच रिप्लाय देईल. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करायला पैसे वगैरे काही लागत नाही, ते फ्री असतं, तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला एवढं काही झाल्याच्यानंतर अप्लाय केल्याच्यानंतर हा इफेक्ट. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता व्हिडिओच्या जिथं आपला फोटो निघायला सुरुवात होते तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर बघू शकता परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं आपल्याला आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा. तर सिम्पली हा व्हिडिओ आपण ॲड करून घेऊया. व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर बघू शकता याला कैची सर्च ऑप्शन जाऊन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि तो तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल खाली, यावरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, परत आपल्याला इथनंच लेअरवरती जायचं आहे. बघू शकता लेअरवर जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं तुम्हाला आणखीन एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ मिळून जाईल. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. कैची साईज ऑप्शनला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि त्या ॲडजस्टमेंटवरती यायचं आहे आणि मधली जी लेंथ आहे ही फक्त तुम्हाला 1 पॉईंट वाढवायची, ठीक आहे, जास्त नाही, फक्त 1 पॉईंटवरती वाढवायची, 1 पॉईंट बघू शकता आणि ओके करायचे. ओके केल्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि तुम्हाला इथं ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि यावरती एक ऑडिओ आहे, तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे. सिम्पली ऑडिओच्या ऑप्शनवर जाऊन अशा प्रकारे आपल्याला ऑफ करायचा आहे आणि या व्हिडिओचा जो समोरील पार्ट आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे जिथपर्यंत आपलं सॉन्ग आणि बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओचा एक नंबर लिहायचा आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर जिथं कुठे तुमचा जो लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा असेल तर तो लोगो सगळ्यात पहिले आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पल मी माझा यूट्यूबचा लोगो ॲड करतोय आणि लोगो तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता आणि लोगो बनायला शिकू शकता, त्यावरती पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथं लोगो ॲड करायचा आहे. इथं खाली लोगो आपल्याला ॲड करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, व्हिडिओचा एक नंबर लिहायचं, परत लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG मिळून जाईल. ती बॉर्डर PNG आता आपल्याला ॲड करायची. बघू शकता बॉर्डर PNG add झालेली. कैची साईज ऑप्शन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आणि याच्यावरती क्लिक करून हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता जे आपले लोगो आहे तो लोगो आपल्याला परफेक्टपणे ॲड करायचा आहे. तर सिम्पली आपण लोगो थोडासा परफेक्टपणे ॲड करून घेऊया. लोगोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला बघू शकता मी परफेक्टपणे ॲड करून दाखवतो मध्यमभागी. अशा प्रकारे तुम्हाला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला प्ले करून दाखवतो. ठीक आहे. तर बघू शकता एकदम कडकमध्ये आपला ॲटिट्यूड बॉल स्टेटस बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, तुम्हाला इथं शेअरचं आयकन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल ती इथं एक्सपोर्ट करू शकता, पण शक्यतो 1080मध्ये करा, कारण की फुल स्क्रीन स्टेटस आहे तर क्लिअरिटी आपली कमी होणार नाही. आणि याची जी खाली हाय आणि लो क्वालिटी दिसत असेल याला तुम्हाला पूर्णपणे हाय करून याला एक्सपोर्ट करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करायला पैसे वगैरे काही लागत नाही. तुम्हाला खाली रेड कलरचं बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.